मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काल काय भावानं रानातलं पाणी पाजायचं काय आपलं संपलं नव्हतं, त्यामुळेच रानात चाललोय बघा. तर बघूया म्हणलं आज तर पाणी पाजायचं होतंय का नाही. सरळ आलो रानात आणि आपलं डायरेक्ट काम चालू केलं. आपण कालच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असशील की खालच्या बाजून जर आपण पाणी सोडलेलं, तिथनं काय इथवर येणं होतं म्हणून डायरेक्ट आता वरनं चालू केलं बघा आज. आता काय सारट्याला पाणी वळवलंय म्हणलं, आता निवांत बसला तर चालतंय 20-25 मिनिटं, कारण की तेवढा वेळ लागतोयच. आणि त्यात भावानं ही लाईट ये जा ये जा करल्यामुळे निवांत बसून टाकलो. जर जेवण बिवण करून घेऊया म्हणलं. वडता वडलो पद्धतशीर. थांबून थांबून म्हणलं लाईट काय आली नाही, त्यामुळं आता रिटर्न जाऊया गावाकडं. आणि त्यात आपल्या गावचा एक बाजार आहे बघा आज. घरी आलो, मेन परत्या चाललोय बघा बाजारात. ही घेतली बाजाराची पिशवी, तेवढ्यात एजे बी आलता बघा, कुठे गेलता काय की. त्याला म्हणलं जरा बाजारातनं माळवं वगैरे घेऊन येतो. इथनं आपला बाजार चालू झाला. तुम्हाला काही गर्दी दिसत नसेल, कारण की 6च्या आसपास खूप गर्दी होती आणि त्यात मी लवकर आलतो आज बाजारला. बाजारात तर चाललेलो, पण बघू शकता हे काय झालं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
बारकी पोरं काय मागं पुढं बघत नाही, ते तसंच पळत सुटते ते. आता माळवण ते घरी घेऊन जातो. तर अशा प्रकारे आपल्या आजच्या व्हिडिओ संपलेला. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.